नमस्कार मंडळी, सर्वात पहिला तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दिवाळी विशेष सिरीज सुरू करतोय, त्यामधला आज आपण सर्वात पहिला पदार्थ बनवणार आहोत तो म्हणजे खुसखुशीत करंजी. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून तुमची करंजी ही कडक न होता खुसखुशीत होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूया.
करंजी बनवण्यासाठी सर्वात पहिला आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी दोन कप इतका मैदा घेणार आहे. आता हा जो मैदा आहे तो मी कपाच्या मदतीने मोजून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाटीच्या मदतीने सुद्धा मोजून घेऊ शकता. कपामध्ये किंवा वाटीमध्ये मैदा भरत असताना तो हलक्या हाताने थोडासा प्रेस करून आपल्याला भरून घ्यायचा आहे. म्हणजे वाटीमध्ये जर तुम्ही हे मोजून घेत असाल तर हलक्या हाताने दाबून अशा पद्धतीने मैदा भरून घ्यायचा आहे. आता इथे दोन कप इतका हा मी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या पिठामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी झिरो नंबरचा एकदम बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. इथे मी वन फोर्थ कप इतका रवा घेतला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तूप घ्यायचं आहे. इथे मी वन फोर्थ कप इतकंच तूप घेतलेलं आहे. तूप एका कडल्यामध्ये काढलं आणि छान असं गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झालंय की नाही ओळखायचं थोडंसं पीठ घालून. तूप गरम झालेलं आहे. आता या सर्व पिठामध्ये तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडं गरम असल्याने चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हाताच्या मदतीने अशा पद्धतीने तूप आणि पीठ छान असं चोळून घ्यायचं आहे. चोळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हा जो कणकेचा गोळा आहे तो आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी मीडियम असा हा कणकेचा गोळा बनवून घ्यायचा आहे. छान असं इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर इथे मी सारणाची तयारी करण्यासाठी गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवून दिलेली आहे.
आता पहिल्यांदा कढईमध्ये आपल्याला सुके मेवे भाजून घ्यायचे आहेत. तर काजू आणि बदाम मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तरी घाला किंवा नाही घातले तरी सुद्धा चालतील. आता यामध्ये एक चमचा मी खसखस घातली, दोन चमचे इतके पांढरे तीळ घातलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तीळ चांगले तडतडू लागले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता हे भाजून झाल्यानंतर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेला आहे. आता रवा घेत असताना आपल्याला बारीक एकदम झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता, पण सारणामध्ये बारीक रवा असेल तर छान असं टेस्टी सारण तयार होतं. मोठा रवा असेल तर तो दाताखाली थोडासा कचकच लागू शकतो आणि दाताखाली रवा कचकच लागू नये म्हणून आपल्याला छान असा रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता तुपामध्ये छान असा रवा घालून घेतला आणि छान असं याला सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा अजिबात करपू द्यायचा नाही, सतत हलवत याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता रवा आपला छान भाजून झालेला आहे. आता आपल्याला गॅसवरून ही कढई काढून घ्यायची आहे आणि ताटामध्ये सर्व रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता इथे रवा भाजून झाला. आपण इथे कपच्या मेजरमेंटने सर्व साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथं दोन कप इथं किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरंसुद्धा कढईमध्ये घातलं आणि छान असं यालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. एकदम मंद गॅसवरती आपल्याला सतत हलवत त्याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता खोबरंसुद्धा आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि खोबरंसुद्धा आपल्याला रवा आणि सुकामेवा काढलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला फॅनखाली थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य थंड झाल्याशिवाय आपल्याला यामध्ये साखर अजिबात घालायची नाही. सारण इथे सर्व थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे स थोडंसं हाताने असं चुरून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचे जे मोठे मोठे काप असतात ते थोडेसे चुरले जातात आणि बारीक होतात. म्हणजे सारण भरताना आपली जी पारी असते ती फाटणार नाही, यासाठी आपल्याला थोडंसं खोबरं अशा पद्धतीने हाताने चुरून घ्यायचं आहे. आता या सारणामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. तर मी अगोदरच साखर ही बारीक करून घेतली होती मिक्सरला. एक कप इतकी मी साखर यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त गोड घालू शकता. तर एवढ्या सारणासाठी एक कप ही साखर अगदी बरोबर मेजरमेंट आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे एक कप इतकं यामध्ये साखर घालू शकता. त्यानंतर मी एक चमचाभर यामध्ये वेलची पूड घातली आणि सर्व साहित्य चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या साखरेच्या गुठळ्या आहेत यामध्ये त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये साखरेचे थोडे गोळे होते म्हणून मी हाताच्या मदतीने सर्व काही मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सारण तयार झाल्यानंतर माझी मुलगी सारखी म्हणत होती, मम्मा मला सारण खायचं आहे, म्हणून तिला थोडंसं हे सारण दिलं. सारण पूर्ण तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि आता इथे जे पिठाचा गोळा आहे तो थोडासा हलकासा मळून घेतला आणि याचे आता गोळे बनवून घेणार आहे. आता मी सर्व गोळे बनवून घेते, म्हणजे आपल्याला करंजी लाटायला एकदम सोपं पडेल. पहिल्यांदा सर्व गोळे बनवून घेणार आहे मी. हे सर्व गोळे बनवून झाल्यानंतर यावरती ना कापड झाकून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते गोळे आहेत ते सुकणार नाहीत.
आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि लाटण्याच्या मदतीने आपल्याला छान असं याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे ना करंजी बनवत असताना जी लाटी आपण जी बनवतो ती एकदम पातळ बनवायची, म्हणजे करंज्या ज्या आहेत त्या आपल्या छान खुसखुशीत तयार होतात. तुम्ही जर जाड लाटी बनवली तर ना करंज्या त्या मऊ पडू शकतात. तर इथं बघू शकता मी छान अशी पातळ लाटी बनवून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडे करंजी बनवण्यासाठी साचा आहे, त्यावरती थोडंसं पीठ भुरभुरून द्यायचं आणि जी लाटी आहे ती यावरती घालून घ्यायची आहे. आता या लाटीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरत असताना काळजी घ्यायची की साईडला ते कुठेही पडणार नाही. तर दोन चमचे इतकं मी यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. थोडंसं हलक्या हाताने दाबून घेतलं. आता कडेने थोडंसं आपल्याला दूध किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि आता ही लाटी आपल्याला यावरती ठेवून द्यायची आहे. इथे आपण जे साच्यामध्ये करंज्या बनवणार आहोत त्या एकसारख्या एका आकाराच्या होतात, म्हणून मी साच्यामध्ये बनवलेले आहेत. तुमच्याकडे साचा जर नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा याला बनवू शकता. आता ही जी पारी आहे ती याच्यावरती उलटून घेतली आणि हलक्या हाताने आपल्याला थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या दोन्ही बाजू या आहेत त्या चिकटल्या जातील. तर आता हे हलक्या हाताने मी प्रेस करून घेतलं आणि वरचं असं टोपण झाकण देऊन आपल्याला छान असं याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा याला करंजीचा आकार येईल. हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता हे दाबून झालेलं आहे. आता आपण उघडून बघूया. छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याला किती छान अशी डिझाईन आलेली आहे कडेने. तुम्ही नॉर्मल हे दाबून सुद्धा बनवू शकता हाताच्या मदतीने. तर इथे आपली ही एक करंजी तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेणार आहे. इथं बघू शकता आपली करंजी किती छान झालेली आहे. ताटामध्ये एक कापड अंथरलेलं आहे, त्यावरती करंजी ठेवून द्यायची आणि याला वरून सुद्धा झाकून ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्या करंज्या दुसऱ्या करूपर्यंत बाकीच्या करंज्या सुकणार नाहीत. तर आता मी अर्ध्या करंज्या करून घेतल्या आणि आता त्या तळून घेणार आहे. तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून दिली, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये करंजी सोडून द्यायची आहे. गॅस इथे मोठा करायचा नाही किंवा बारीकही करायचा नाही, मीडियम गॅसवरती छान अशा या करंज्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता करंज्या तेलामध्ये टाकल्यानंतर किती छान टम्म फुगलेल्या आहेत. मस्त आपल्या करंज्यांना छान वरून असे बुडबुडे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता हेच साईन आहे आपल्या करंज्या खुसखुशीत होण्याचं. तर इथे मी सर्व करंज्या छान अशा भाजून घेत आहे. उलटून पलटून आपल्याला मस्त अशा ह्या करंज्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान याला कलर आलेला आहे. सर्व करंज्या अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती छान या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी पुढे तोडून सुद्धा दाखवते. करंजी एकदम खुसखुशीत झाली होती. मी जे हे प्रमाण सांगितलेलं आहे यामध्ये अर्धा किलोच्या करंज्या तयार होतात. आवाजावरून तुम्ही ओळखलंच असेल करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. सर्व करंज्या एकास एक खुसखुशीत झाल्या होत्या. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन फराळ रेसिपीसोबत. ब.